नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. आरोग्य विभाग भरती दोन हजार पंचवीस मध्ये एक हजार एक्क्याऐंशी पदासाठी जो आहे तर तो शासनानं जी आर काढलेला आहे. सप्टेंबरच्या पाच तारखेचा हा जी आर आहे. आतापर्यंतचं सप्टेंबर महिन्याचं सगळ्यात मोठं हे अपडेट आहे असं म्हणता येईल ना. आता या एक हजार एक्क्याऐंशी पदासाठी पद कोणकोणते आहेत, पात्रता काय आहेत, पगार काय आहे आणि कोण कोण पात्र आहेत हे देखील तुम्हाला समजणार आहे. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमची तळपायाची आग मस्तकामध्ये जाणार आहे. कारणही तसं आहे, कारण सरकारने डायरेक्ट आपल्या पोरांचा सौदा केलेला आहे. एक अब्ज वीस कोटी रुपयाला आपली पोरं विकलेली आहे. हा जो जी आर आहे तर हा कंत्राटी भरतीच्या संदर्भात आहे. म्हणजे एक हजार एक्क्याऐंशी ही जी पदं आहे तर कंत्राटी भरतीसाठी आहे. काय आहेत, कसं आहे, सगळं एकदा पाहून घेऊया. बघा, आता वीस ऑगस्टला, एकोणावीस किंवा वीस ऑगस्टला जी आहे तर ती मंत्रालयात मीटिंग होणार होती, बैठक होणार होती, ती देखील मी कव्हर केलेली आहे. त्या बैठकीमध्ये देखील हा निर्णय जो आहे वीस ऑगस्टच्या तर तो झालेला. आता त्याबद्दलची जी जी आर जी आहे तर ती आलेली आहे. त्या आरोग्य सेवेच्या भरतीमध्ये मी त्यावेळेस सांगितलं होतं की ही जी आरोग्य सेवेची भरती येणार आहे ती M B B S doctor आणि B A M S doctor यांच्या संदर्भात आहे. आणि ही जी भरती आहे तर ही कशा संदर्भात आहे, काही कंत्राटी लोकांबद्दल आहे, हे देखील मी सांगितलं होतं ना. आता बघूया संपूर्ण माहिती. बघा, आता राज्यात नव्याने काय जी आर आहे पहा. राज्यात नव्याने स्थापन करण्यात आलेल्या व श्रेणीवर्धित असलेल्या किंवा झालेल्या आरोग्य संस्थाकरता बाह्य संस्थेमार्फत काल्पनिक कुशल, हा एकतर पहिली गोष्ट आता शब्दप्रयोग व्यवस्थित वाचून घ्या. काल्पनिक कुशल व काल्पनिक अकुशल मनुष्यबळाच्या खर्चास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. आता हे काल्पनिक कुशल आणि अकाल्पनिक कुशल, अरे असं कोणतं पद असतं, अरे असे कोणते माणसं आहेत काल्पनिक कुशल आणि अकाल्पनिक कुशल? मला सरकारचे जे कोणी व्यक्ती असेल, माझा तो अधिकार आहे, हक्क आहे की माहिती जाणून घ्यायचा की तुम्ही हे काल्पनिक कुशल आणि अकाल्पनिक काल्पनिक कुशल आणि काल्पनिक अकुशल ही जी पदं आहेत ही नेमकं आहे तरी काय, नवीन पद निर्मिती केली का? आणि ते पण डायरेक्ट तुम्ही कॉन्ट्रॅक्टमध्ये टाकलेले आहेत. कॉन्ट्रॅक्टच्या मार्फत किंवा हे जे सरकारी कॉन्ट्रॅक्ट एखाद्या ठेकेदाराला देणे, चार आण्याचं चॉकलेट पाच रुपयाचं सांगून जी लोकांना म्हणजे त्यामागे काही भ्रष्टाचाराचं काही आहे का, तर हे हे नॉर्मल कॉमन ॲव्हरेज माणसाच्या लवकर डोक्यात येईल. आणि हे जे शब्दप्रयोग आहे ना तर हे कोणीतरी समजावून सांगावं. कदाचित आपलं एक एक कॉमन जनतेचं एक मराठी व्याकरण म्हणा किंवा शब्द संग्रह जे आहे तर ते कदाचित कमजोर असू शकतो, किंवा राजनीतिक जी किंवा की प्रशासकीय भाषा आहे तर त्यामध्ये काय आहे जाणकारांनी मला वाटतं की या व्हिडिओमध्ये किंवा कोणाला माहित असेल कुशल, काल्पनिक कुशल आणि अकाल काल्पनिक अकुशल याचं डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंटमध्ये थोडंफार काही लिहा. बघूया जी आर पुढे काय आहे.
तीन सप्टेंबरचा जी आर आहे, हा बघा तीन सप्टेंबरचा जी आर आहे आणि या जी आर मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे किती किती पद भरायचे आहेत. हा बघा, मी सगळा जी आर तुम्हाला टेलिग्राम मध्ये देणारच आहे, पूर्ण वाचून दाखवत नाही. राज्यात नव्याने स्थापन करण्यात आलेल्या श्रेणीवर्धित आलेल्या संस्थात नव्याने काल्पनिक कुशल व काल्पनिक अकुशल एक हजार एक्क्याऐंशी, मोठं करतो आणखी थोडस, एक हजार एक्क्याऐंशी काय एक हजार एक्क्याऐंशी मनुष्यबळाची निर्मिती विविध एकोणतीस आरोग्य संस्थांमध्ये करण्यात आली आहे. आता आरोग्य संस्था म्हणजे गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल. आता गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये जर समजा भरती निघत असेल, आपले महाराष्ट्रातील गोरगरिबांची लेकरं जे आहेत तर ते अभ्यास करतात की एक दिवस राज्य शासन म्हणा किंवा केंद्र सरकार म्हणा आपल्यासाठी काहीतरी भरती प्रक्रिया करेल, भले सिलेक्शन हो ना हो पण ऍटलिस्ट आम्हाला आमचं कौशल्य जे आहे तर ते चेक करण्यासाठी एक चान्स तरी मिळेल. या दृष्टीने आईबाप पोरांसाठी खर्च करतात आणि शासन हे हे अशा पद्धतीने पोरांचा पोरांना माहित नाही पण विक्री करून टाकली पोरांची, तुमच्या आयुष्यांची खेळ केलेला आहे. मी काही तिराईतपणे तुम्हाला सांगतो असं नाहीये, याला जिम्मेदार मी देखील आहे. ही गोष्ट जी आहे तर ही विद्यार्थ्यांच्या नजरेसमोर यायला पाहिजे, ही विद्यार्थ्यांसमोर यायला पाहिजे. आज का होईना पण ही छोटीशी ठिणगी जी आहे तर हे क्रांतीची मोठी ज्वाला बनू शकते. कारण एक तर अगोदरच शासनाने इतक्या इतक्या भरत्या ज्या आहेत तर त्या कॅन्सल करून कंत्राटी पदावरती आणलेल्या आहेत, कित्येक पद जे आहेत तर ते पद डायरेक्ट कॅन्सल केलेले आहेत. याविषयी जर आता जर नाही केलं तर ही जी भरती येणारी आहे ना, बोटावर मोजण्या येणारी भरती प्रक्रियेमध्ये पद येतात ना, तर कालांतराने ती सुद्धा राहणार नाहीये. बघा यामध्ये काय किती किती अब्जाला पोरं विकले गेलेली ते पण सांगतो मी. एकोणतीस विविध आरोग्य सेवामध्ये आता प्रायव्हेट जर शाळा असेल तिथं जर अनुदान आलं तर तिथं तिथं पदभरती कोणाची होते? प्रायव्हेट जर शाळा असेल तर तिथं जे शिक्षक शिकवतात त्यांना अनुदान रूपी म्हणजे सरकारचेच कर्मचारी असतात ना. मग आता या शासकीय जर गव्हर्नमेंट हॉस्पिटल असतील तर तिथे जे कर्मचारी आहेत तर ते देखील म्हणजे कंत्राटी असायला नको, ते देखील सरकारचेच असायला पाहिजे. म्हणजे तो विद्यार्थ्यांचा मूलभूत हक्क आहे. प्रत्येक भारतीय विद्यार्थी जो अठरा ते पंचवीस या वयामध्ये शिक्षण घेतो, म्हणजे विद्यार्थ्यांना मूलभूत शिक्षण देणं आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभा राहता येईल अशी अपॉर्च्युनिटी देणं हे सरकारचं काम आहे. आणि त्याबद्दल हे सरकार जे आहे तर म्हणजे असे कुचकामी निर्णय घेऊन उगाचच मला वाटतं भावनांशी खेळ होतोय. बघा करण्यात आली आहे मनुष्यबळासाठी येणारा वार्षिक खर्च तेवीस कोटी अकरा लाख चोपन्न हजार, हा चोपन्न हजार फक्त इतक्या खर्चा सदरची मूळ रक्कम अजूनही किमान वेतन कायद्यानुसार अनुज्ञेय वाढलेली आहे. ठीक आहे, तर हे तेवीस हजार तेवीस कोटी अकरा लाख आहे. ठीक आहे, आता यामध्ये आरोग्य संस्थाचे प्रकार कोणकोणते आहेत आणि किती प्रकार म्हणजे कुठे जागा आहे ते देखील दिलेलं आहे. बघा, विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय शंभर खाटाचं प्रत्येक जिल्ह्याला असतं.
जिल्हा रुग्णालय आहे, उपजिल्हा रुग्णालय आहे, पन्नास खाटांचं उपजिल्हा रुग्णालय देखील आहे, इंदिरा गांधी मेमोरियल रुग्णालय आहे, स्त्री रुग्णालय आहे, ट्रॉमा केअर युनिट आहे, ग्रामीण रुग्णालय आहे. असे एकोणतीस संस्था प्रत्येक जिल्ह्याला जवळपास असतात आणि त्यामध्ये जी पदभरती करणार आहे ती कॉन्ट्रॅक्टवरती करणार आहे. आता यामध्ये अंदाजित बघा, आता हे थोडंसं ऐकून घ्या आणि बघा व्यवस्थित. संस्थेचे नाव आहे, शासन निर्णय आहे, खाटाची संख्या म्हणजे किती बेडचा आहे ते, कंत्राटी कुशल व अकुशल मनुष्यबळ किती पाहिजे ते आहे, एकूण मासिक खर्च हा महिन्याचा खर्च किती आहे आणि वार्षिक खर्च किती आहे ते देखील बघा. आपल्याला फक्त इथं इथं एकदा फक्त हे करा की किती वार्षिक खर्च आहे आणि एक हजार लोकांसाठी वार्षिक खर्च किती येतोय बघा, हा आकडा बघा. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष कोटी दस कोटी अब्ज दोन अब्ज एकतीस कोटी पंधरा लाख, नाही नाही एक मिनिट परत करतो मी, माझं गणित थोडंसं कच्चं आहे. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष कोटी दस कोटी तेवीस कोटी, तेवीस कोटीचा हा काय आहे आ, म्हणजे ही वार्षिक जो आहे तर तो खर्च आहे ना. आता या जी आर ला लागून आणखी माझ्याकडे दुसरा एक जी आर आहे, ठीक आहे. हे एक हजार ऐंशी पद झालेत. मी आता तुम्हाला एक दुसरा आणखी एक जी आर दाखवतो ज्यामध्ये काय सांगितलेलं आहे. तर यामध्ये बघा, हा एक जिल्हा बाल रुग्णालय आरोग्य विभागाचाच आहे आणि हे किती तीन सप्टेंबरचा आहे, किती तीन सप्टेंबरचा हा जी आर आहे. जिल्हा महिला बाल रुग्णालय, सामान्य रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय यासाठी बाह्य यंत्रणेद्वारे आउटसोर्सिंग सुरक्षा रक्षकांच्या सेवेकरता प्रशासकीय मान्यता मिळण्याबाबत ती भरती वेगळी, एक हजार जी पद होती ती वेगळी आणि ही देखील वेगळी आहे. यामध्ये देखील काय केलेलं आहे त्यांनी, आता किती केलेले आहे, हा बघा, सुरक्षा रक्षकाची सेवा घेण्यास पाच सात आठ नऊ दहा अकराच्या प्रस्तावान्वये, आता हे तीन वर्षासाठी, हा तीन वर्षासाठी किती आकडा आहे हा, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष कोटी दस कोटी अब्ज, एक अब्ज वीस कोटी रुपयांना हा जो आहे तर सरकारनं काय केलेला आहे, जी आर म्हणजे काय म्हणतात की तो दिलेला आहे. आता यामध्ये जे सुरक्षा रक्षक आहे, सुरक्षा रक्षकाला पगार किती सांगितलेला आहे त्यांनी, तेहतीस हजार. हा दुसरा जी आर हा पण मी तुम्हाला टाकून देईल. बघा, वुमन हॉस्पिटल अकोला इथे जे आहेत तर इथं इथं किती बेड आहेत, तीनशे पस्तीस बेड आहेत, रिक्वायर्ड गार्ड तीस आहे आणि एका अप्रॉक्सिमेट पर कॅन्डिडेट किती पगार सांगितलं त्यांनी, तेहतीस हजार त्र्याहत्तर रुपये आठ तासासाठी. महाराष्ट्रातल्या कोणत्याही हॉस्पिटलच्या कोणत्याही सुरक्षा रक्षकाने सांगावं की मला एवढा पगार मिळतो. चार चॉकलेट पाच रुपयाला विकलं, आठ दहा बारा पंधरा हजाराच्या वरती कोणत्याही सुरक्षा रक्षकाला पगार नाहीये. हे सरकारनं तेहतीस हजार सांगितलेलं आहे आणि हे एका सुरक्षा रक्षकाचे आहे. हे किती, हे हा total approximate cost per year प्रत्येक वर्षाची जी किंमत आहे किंवा जी पगारामार्फत जे जाणार आहेत ना तर ते किती आहे ते देखील सांगतो मी. आणि हे जे निर्णय दिलेले असणार आहेत किंवा हे ठेके दिलेले असणार आहेत हे कोणाला दिले असणार आहे? हे जे मंत्री संत्री वगैरे ज्या टेबलवर बसून डिसिजन घेतात त्या टेबलच्या आजूबाजूला ज्यांचे जे नातेवाईक वगैरे मित्रमंडळी बसले असणार त्यांच्यापैकीच कोणाला तरी हा कॉन्ट्रॅक्ट मिळणार असणार आहे. तुमच्या माझ्यासारख्या गरिबाच्या लेकराचं कल्याण व्हावं यांचा मूळ हे थोडीच आहे. बघा ही एवढी लिस्ट आहे, प्रत्येक तालुक्या जिल्ह्याची ही लिस्ट आहे. आणि यामध्ये मी तुम्हाला फक्त हा शेवटचा आकडा दाखवतोय, किती एक वर्षासाठी महाराष्ट्र टोटल हे बघा एक अब्ज वीस कोटी एका वर्षासाठी एवढी पगार जे आहे तर ही या कॉन्ट्रॅक्ट मार्फत कोणत्या तरी ठेकेदाराच्या अकाउंटमध्ये जाणार आहे. ही एक वर्षासाठी आहे. दोन हजार सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीन वर्षासाठी हा कॉन्ट्रॅक्ट जर आहे तो सरकारने पारित देखील केलेला आहे. आणि ही जी आहे आउटसोर्सिंग करण्याचे काम करून घेण्याबद्दल हा वित्त विभागाचं काय आहे हे पत्रक आहे. आता ह्या पत्रकामध्ये त्यांनी काय केलेलं आहे की बाबा आता हे डायरेक्ट तुम्ही काय करा की भरून घ्या डायरेक्ट, ते एक हजार एक्क्याऐंशी पदं वेगळे आणि हे सुरक्षा रक्षकाचे हे वेगळे, हे अशा दोन्हीही पद्धतीचे जे जी आर आहेत तर हे कॉन्ट्रॅक्टवरती आलेले आहेत. मला असं वाटतं की फक्त मी व्हिडिओ बनवला म्हणजे माझं काम संपलं असं नाहीये. यासाठी आपल्याला काही ना काहीतरी वैचारिक क्रांती ही जी आहे तर ती करावं लागणार आहे. कारण तरुण मुलं जी आहेत ना तर ती कोणत्याही देशाचं भविष्य आहे. रोमन राजे जे होते ना त्यांनी जगावर राज्य केलं, त्यांनी अठरा ते पंचवीस या वयातली जी तरुण मुलं होती ना तर त्यांचा त्यांनी काय केलं होतं, नायनाट केला होता, त्यांना मारून टाकायचे ते. आणि नंतर मग राहिलं कोण, म्हातारे कोतारे, लेकरं बाळं आणि स्त्रिया, त्यांच्यावर राज्य करणं सोपं आहे. ही जे मेल फायटिंग एज करणारे, रिबेल करणारे, क्रांती करणारे जे लोक आहेत ना तर त्यांचा सौदा केलेला आहे. माहित नाही मला तुम्हाला गोष्ट माझी पटत असेल, तिरस्कार करत असेल, आवडत असेल काही नाही, पण व्हिडिओ शेअर करा. वैचारिक क्रांतीची ठिणगी पडली पाहिजे. जाणकार कोणतेही शिक्षक असेल तर त्यांच्यासोबतही शेअर करा. आणि नक्कीच आपण यावरती मी पुढाकार घेऊन मी यावरती आणखी काही ना काही माहिती जमवाजमव करणार आहोत. आणि हा जी आर जो आलेला आहे तर याच्या खोलामध्ये जाऊन खरोखर यामध्ये किती तथ्य आहे की फक्त बनवाबनवीचा प्रकार आहे याचा देखील सोक्षमोक्ष लावणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही रिप्लाय असतील ते टाय ते तुम्ही कमेंट करू शकता. फीडबॅकमध्ये तुमचा काही सजेशन असेल तर ते देखील तुम्ही नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच थांबतो. राम राम.